नमस्कार, the solution Guruji या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये ZScholars Program 2025-24-25 अंतर्गत झेडएस असोसिएट इंडिया प्रायव्हेट लिमिटेडद्वारे दिल्ली, पुणे, चेन्नई किंवा बेंगळुरू येथे संस्थेमध्ये अंडरग्रॅज्युएट अभ्यासक्रम पूर्ण करत असलेल्या विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत असून या स्कॉलरशिपचे उद्दिष्ट हे कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी मदत करण्यासाठी असून या अंतर्गत आपण जर अंडरग्रॅज्युएटमध्ये BA, BCom, B.Ed, B.Pharm, BSc, BSc statistic, bachelor of science social work, bachelor of mass communication, BBA, BBM, BBS, BCA आणि BSc IT यांचा समावेश असून अशा प्रकारचे अध्यापन, अशा प्रकारचं शिक्षण आपण घेत असाल तर नक्कीच आपण या स्कॉलरशिपसाठी पात्र आहात. तसेच आपण प्रोफेशनल अंडर ग्रॅज्युएट असाल, B.Arch, B.Tech, BE, BA, BLLB integrated, BDS, LLB, MBBS, BSc nursing किंवा B.Tech, M.Tech 5 वर्षाचा इंटिग्रेटेड प्रोग्राम यांचासुद्धा समावेश असून अर्जदारांनी 12वी इयत्तेमध्ये 60% गुण मिळवलेले असायला हवेत. सर्व स्रोतांचं उत्पन्न एकूण 8 लाख एवढंच असायला हवं. 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे विद्यार्थी यामध्ये पात्र होऊ शकत नाही. दरवर्षी 50,000 रुपयापर्यंत ही स्कॉलरशिप प्रोग्राम दिला जातो विद्यार्थ्यांना. याची लास्ट डेट आहे 31/1/2025पर्यंत. आपण सर्वांनी ऑनलाईन अर्ज करू शकतात. बडी फॉर स्टडी यांच्या वेबसाईटवरती जाऊन किंवा ww.b4s.ing/euog/ZSPU6 या वेबसाईटवरती जाऊन आपण अर्ज करू शकतात. तसेच आपल्यासाठी दुसरी स्कॉलरशिप जी आहे वतुरसा इंजिनिअरिंग एक्सलन्स स्कॉलरशिप 2024-25 आहे. यामध्ये B.Tech BE विद्यार्थ्यांसाठी अर्थसहाय्य दिलं जातं. पहिल्या व दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी एकूण 36 महाविद्यालयांपैकी यांचं सिलेक्शन झालेलं असून B.Tech BE असलेल्या अभ्यासक्रम घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप उपलब्ध आहे. उत्पन्नाचे 8 हे 6 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच 70% गुण 12वीच्या परीक्षेत आपल्याला मिळायला हवे. एक वर्षासाठी 50,000 रुपये भेटतात. याचीसुद्धा मुदत 31/1/2025पर्यंत आहे. सेम लिंकवरती आपण अप्लाय करून जाऊ शकतात. तसेच JK tyre शिक्षा सारथी स्कॉलरशिप आहे 2024-25 अंतर्गत भारतातील राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि कर्नाटक आणि तामिळनाडूचे रहिवासी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप असून कुटुंबाचं उत्पन्न 5 लाखापेक्षा कमी असावं आणि महत्त्वाची गोष्ट non technical under graduate diploma course करत असल्यासाठी विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप आहे. टेक्निकल अंडर ग्रॅज्युएट कोर्ससाठी 25,000 रुपये वर्षाला भेटतात, नॉन टेक्निकलसाठी 15,000 भेटतात आणि डिप्लोमा कोर्ससाठी 15,000 रुपये भेटतात. या स्कॉलरशिपची लास्ट डेट आहे 15/2/2025. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना सदर स्कॉलरशिपसाठी अप्लाय करायचं आहे त्यांनी आपल्या समोरच्या स्क्रीनवरती असलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण या स्कॉलरशिपसाठी पात्र असाल, अशाच प्रकारचा अभ्यासक्रम आपण करत असाल तर नक्कीच आपण स्कॉलरशिपला पात्र होऊ शकतात. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर <coughs> आपण आपल्या स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकतात. त्यासाठी आपल्याला लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशाच प्रकारची स्क्रीन असेल, त्यावरती लिंक केल्यानंतर झेडएस स्कॉलरशिप प्रोग्राम आपल्यासमोर ओपन होईल. प्रोग्राम 2024-25 अंतर्गत first year UG student from across India studying Delhi, Pune, Chennai और बेंगलुरू 50,000 पर इयर आपल्याला भेटणार आहेत. या स्कॉलरशिपसाठी आपल्याला अशा प्रकारचा अप्लाय आपण करू शकतात. याची लास्ट डेट आहे, डेडलाईन आहे 31 जानेवारी 2025. अप्लाय करण्यासाठी जे जे विद्यार्थी अप्लाय करू इच्छितात त्यांनी या समोरच्या स्क्रीनवर असलेल्या आपल्या त्या टॅगवरती क्लिक करू शकतात आणि अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर, सर्व सर्व गोष्टी आपल्याला लागतील. त्यानंतर आपण अप्लाय करून पुढे जाऊ शकतात. नवीन असेल तर आपला स्वतःचं क्रिएट अकाउंट ओपन करायचं आहे, अकाउंट क्रिएट करायचं आहे. क्रिएट अकाउंट केल्यानंतर आपल्यासमोर first name, last name, mobile number, त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर मेल ID, mobile number, त्यानंतर पासवर्ड आपल्याला कन्फर्म करायचा आहे आणि त्यानंतर आपण अकाउंट ओपन झाल्यानंतर आपण ही स्कॉलरशिपला अप्लाय करू शकतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, the solution Guruji. धन्यवाद.